शहापूर हद्दीत नागरिकांचे गहाळ झालेले चार लाख बासष्ट हजार किमतीचे सत्तावीस मोबाईल हँडसेटचा शोध घेऊन मूळ मालकांना परत, शहापूर पोलीस ठाण्याची कामगिरी. शहापूर पोलीस ठाणे हद्दीतील नागरिकांचे वापरात असणारे मोबाईल गहाळ झाल्याबाबत पोलीस ठाण्यात तक्रारी दाखल करण्यात आल्या होत्या. त्याबाबत पोलीस ठाणे हद्दीतील गहाळ मोबाईल संचाची तसेच चोरीचे गुन्ह्यातील मोबाईल संच सीई एल आर पोर्टलमार्फत तांत्रिक तपासाच्या आधारे शोध मोहीम राबवून जास्तीत जास्त मोबाईल नागरिकांना परत मिळवून देण्याबाबत माननीय योगेश कुमार गुप्ता, पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी व अंमलदार यांना आदेशित केले होते. माननीय पोलीस अधीक्षक सो यांच्या सूचना व आदेशाप्रमाणे माननीय श्री अण्णासाहेब जाधव, अप्पर पोलीस अधीक्षक सो गडविभाग गडहिंग्लज, माननीय समीरसिंह साळवे, उपविभागीय पोलीस अधिकारी सो इचलकरंजी विभाग इचलकरंजी यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस निरीक्षक श्री सचिन सूर्यवंशी, शहापूर पोलीस ठाणे यांनी शहापूर पोलीस ठाण्याकडील police constable Rohit Dawale, police constable Abhijit Telang यांचे पथक तयार करून गहाळ मोबाईल शोधण्याकामी आदेश दिला असता नमूद पथकाने मागील एक महिन्यात सायबर पोलीस ठाण्याकडील पोलीस हेड कॉन्स्टेबल एक हजार तीनशे बारा अमर वासुदेव यांच्या मदतीनं तांत्रिक तपास करून महाराष्ट्र राज्य व कर्नाटक राज्यातून एकूण चार लाख बासष्ट हजार रुपये किमतीचे सत्तावीस मोबाईल हँडसेट संच शोधून ते ताब्यात घेण्यास पथकास यश आलं. दिनांक आठ सात दोन हजार पंचवीस रोजी ज्या नागरिकांचे मोबाईल संच मिळून आले आहेत त्या नागरिकांना मोबाईल संचाची व त्यांच्याकडील कागदपत्राची ओळख पटवून माननीय पोलीस निरीक्षक श्री सचिन सूर्यवंशी यांच्या हस्ते नागरिकांना मोबाईल संच परत देण्यात आले. नागरिकांना त्यांचा हरवलेला मोबाईल संच मिळेल असे अपेक्षित नसताना पुन्हा मोबाईल संच मिळाल्याने त्यांनी समाधान व्यक्त केले व मोबाईल मिळाल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसून आला. सदरकामी माननीय योगेश कुमार गुप्ता, पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांनी पथकाचे अभिनंदन करून भविष्यात देखील अशाच प्रकारे कामगिरी करून जास्तीत जास्त मोबाईल संच नागरिकांना परत करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. तरी नागरिकांना आवाहन करण्यात येतं की त्यांचा मोबाईल संच गहाळ झाल्यास त्यांनी तात्काळ पोलीस ठाण्यास गहाळ नोंद करून सीई एल आर पोर्टलवर माहिती भरावी.